नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव येथून धडक मुक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे. महाबोधी बुद्धविहार बुद्धगया, जगभरातील प्रसिद्ध असलेले बुद्धगया बुद्धविहार आहे. सर्व बुद्धांचे धार्मिक स्थान आहे. बुद्धगयातील महाबोधी महाविहारांचा ताबा आम्हाला मिळण्यासाठी बुद्धगया येथील देश विदेशातील बुद्ध भिक्खू आमरण उपोषणाला बसलेले आहेत. बुद्धगया येथे मोठे आंदोलन सुरू आहे. या अनुषंगाने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खामगाव तालुक्यातील बुद्ध समाज आपल्या प्रमुख मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे धडक मूक मोर्चाचं आयोजन आज रोजी केलेलं आहे. यावेळी भीमशक्ती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्रीकृष्ण मोरे काय म्हणाले, बातमी फक्त मायभूमी न्यूजवर.
तथागत बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भिक्खू संघाचा, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी बुद्धविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी बुद्धविहार मुक्त, महाबोधी बुद्धविहार मुक्त. खामगाव तालुक्याच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर गया येथील महाबोधी विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, यासाठी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर खामगावच्या वतीने मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. आमची अशी मागणी आहे की बिहार येथील गया इथे जे महाबोधी बुद्ध विहार आहे, ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, असं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून राष्ट्रपतींना निवेदन देण्यात येणार आहे. त्याकरिता बुलढाणा जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मूक मोर्चामध्ये सामील होऊन आपल्या बौद्ध विहार मुक्त झाले पाहिजे, याकरता सर्वांनी एकत्र येऊन या घटनेचा मूक मोर्चाद्वारे जाहीर समर्थन करावं, असं मी सर्वांना विनंती करतो.